बघू शकता मित्रांनो, आमचा फ्रीज किती खराब झालेला आहे.
तो 2 महिन्यापासून चालूच नाही केलेला, त्याच्यामुळे आम्ही हा
हा फ्रीज जवळपास असा खराब झालेला असल्यामुळं आम्ही जवळपास 2 महिन्यापासून फ्रीज चालूच केलेला नाही आहे आणि त्यासाठी फ्लिपकार्टवरून किचन क्लीनर सोनवीचा प्रोडक्ट मागवलेला आहे.
सोनवेचा प्रोडक्ट
त्याची किंमत आहे
आता बघूया की
113 रुपीजचा हा प्रोडक्ट आहे.
फ्रीज जर दुरुस्त झाला, चांगला झाला, त्यातील घाण सर्व जर स्वच्छ झाली तर पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला कळवू. तत्पूर्वी सदरच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. फ्रीज स्वच्छ करण्याचे काम सुरू झालेले आहे.
मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी.
तर चालेल मित्रांनो, फ्रीज स्वच्छ झाल्यानंतर
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
फ्लिपकार्टच्या या प्रोडक्टविषयी नक्कीच आपल्याला माहिती देऊ. धन्यवाद.
राम.